फुलेंच्या वाड्यामध्ये आलो, सावित्रीबाई फुले यांनी स्टेट देव होता. मला तुम्हाला सांगायचं, हे आंदोलन इथे का सुरू केलं? तर माझ्या शेजारी ठाकरे बसलेले आहेत आणि त्यांच्या मागच्या तीन पिढ्यांचा जरा मी इतिहासाचा मी संशोधक म्हणून संशोधक म्हणून देणार नाही, पण अभ्यासक आहे. आज या ठिकाणी बसण्याचं कारण तुमच्यापैकी सर्वांना माहीत असेल तर सांगतो की या माणसाने, महात्मा ज्योतिराव फुलेंनी जे सर्व वाङ्मय निर्माण केलं त्यामध्ये एक अतिशय महत्वाचा भाग आहे, त्यांनी सत्यमेव जयते या शीर्षकाखाली एक रचना लिहिली. आज भारतीय संविधानाचं ब्रीदवाक्य कोणतं आहे? सत्यमेव जयते. घटना एकोणीसशे सत्तेचाळीस साली अठ्ठेचाळीस साली पास झाली, पण महात्मा ज्योतिराव फुलेंनी सत्यमेव जयतेचा पुकारा त्याच्या अगोदर ऐंशी वर्ष केला. आज या ठिकाणी ठाकरे आले, पण ठाकरे मला सांगायचं हे आताचं आंदोलन सोडा, पण या महाराष्ट्रामध्ये ठाकरेंच्या घराण्याचं त्यांचा आजोबा हे सर्वात या ज्योतिराव फुलेंच्या चळवळीशी इतके जुळलेले आहेत. आणि म्हणून मला वाटतं की महात्मा ज्योतिराव फुले स्वतः वाटले असेल, आमचे जे ज्यांचे आजोबा आहेत या आजोबांनी सातारला एक परिषद घेतली होती, सभा मिळून घेतली होती, ती मराठेकरांची परिषद होती आणि त्यांनी एवढी क्रांती केली तर सगळं काही नाही. आज आज मुंबईचा आग्रह धरून बसले, त्यावेळेला गंमत झाली की दोन तिकिटं होती, त्याच्यासमोर दोन तिकिटं होती. यांच्या आजोबांनी सांगितलं एक तिकीट भास्करराव जाधवांना गेलं हे बरोबर आहे, पण दुसरं तिकीट दुसरं तिकीट त्या दारूच्या ह्या माणसाला कसं देतं कसं देतं कुठे म्हणजे नाही जाणणार. बाबासाहेब आंबेडकर, त्यांचे आजोबा, सगळे अण्णासाहेब मोठे, सगळी बाबासाहेब सगळे आणि त्यांचे आणि दुसऱ्या जे कोणत्या दिलं दारू त्याला पाळला, हे तुम्हाला मला सांगायचं. आज हे मागणी करतायत, त्यावेळेला त्यांनी काय सांगितलं, आम्ही ते स्वतंत्र संग्रह का? आज हे म्हणतात मुंबई कोणाची, हे आज बोलत नाहीत. या मुंबईबद्दलचा इतिहास आणि महाराष्ट्राबद्दलचा इतिहास जो इतिहास त्या ठाकरेंनी केले केलेली ज्या गोष्टी आहेत, हिंदुत्व सर्व गोष्टी बोलणं झालंय. आज हे बोलतायत, पण त्यावेळेला सुद्धा हिंदुत्वाबद्दलचं स्वतःचं म्हणणं ठाकरेंनी वेगळ्या पद्धतीने मांडलेलं आहे. ही गोष्ट इतिहासाची लक्षात.
तेव्हा आज फुलेवाड्यामध्ये उद्धव ठाकरे आले, मला माहीत नाही, मला माहीत नाही ही त्यांची पहिली भेट आहे का दुसरी का तिसरी, मला माहीत नाही. आणि संजय राऊत बरोबर आले, फार मागे ते आले होते ते म्हणतात. पण आज बरं झालं की आज देशापुढे ज्यावेळेला सत्यमेव जयते हा नारा खरा करण्यासाठी आम्ही सत्य शोधायला निघालेलो आहोत. आणि सत्य कोणतं? नुकत्याच महाराष्ट्राच्या निवडणुका झाल्या. मी तुम्हाला आयुष्यात सांगतो, बावन्न सालापासून मी साक्षीदार आहे. एवढा पैशाचा धुमाकूळ आणि एवढं मस्त सरकारचा मस्त वारपणा मी अनुभवला नाही. संयुक्त महाराष्ट्राचा वेळ सुद्धा असा मला अनुभव आला नाही. ते सरकार काँग्रेसचं होतं आणि मंत्री बाळासाहेब खेर होते ना, परंतु असं नाही झालं. आज काय चाललंय? आज इतका धुमाकूळ चाललाय सत्तेचा, तर उन्मादाने हे चाललंय. त्याबरोबर माझं म्हणणं आहे ते त्यावर आपण नंतर बोलू. आज मी जे उपोषण सुरू केलंय त्या उपोषणाची पार्श्वभूमी सांगणं, माझं मन मोकळं करणं हे माझं काम आहे. आणि मी काय म्हणतो की मी कुणाचा हे नाही, पण मी समाजवादी आहे, ठीक आहे, सत्यशोधक, पण मी सत्यशोधक आहे. महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर हे सगळे ती नामावली घेतली, वेळ घाल घालवत नाही. सत्यशोधक म्हटलं की खूप झालं. आणि आम्ही म्हणतो की लोक म्हणतात नमस्कार, मी म्हणतो जिंदाबाद. मी एकदा जिंदाबाद म्हणतो, तुम्ही कसा आवाज येतो बघूया. जिंदाबाद, हात उठा के जिंदाबाद. कशाचा जिंदाबाद? घटनेचा जय जयकार करायचा का मोदींचा जय जयकार करायचा? भारतीय संविधान, भारतीय संविधान, भारतीय संविधान आणि संविधान जिंदाबाद म्हणायचं. आणि आज चाललंय ते काय चाललंय, काय चाललंय तुम्ही लक्षात घ्या. मी ज्या जाहीर केलं तेव्हा दोन कारणं अतिशय महत्त्वाची सांगितली की महाराष्ट्रामध्ये जी नुकतीच निवडणूक झाली, न्याय या निवडणुकीमध्ये पैशाचा अपरंपार हे झाला. इतकंच नव्हे तर विनोद तावडेसारख्या माणसाला पकडलं असताना राज्याचे दुसरे आमचे उपमुख्यमंत्री म्हणतात त्यांच्या हातात पैसे नव्हते. अरे वा, त्यांच्या लेखासमोर तसं दिसतंय. तो तो ते आता तो प्रांत संजय राऊतांचा असल्यामुळे मी तिकडे जात नाही. त्या जरा ही माणसं जरा मागे होती तर बरोबर, जरा जरा मागं व्हा, अरे जरा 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 व्हा ना मागे, जरा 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 मागे व्हा, जरा जरा तर तोपर्यंत त्याच्यात चालत आहे. कारण काय, किती गंभीर मामला असला ना तरी शांतपणे विचार करावा लागतो. मी डॉक्टरी असण्यातला मनुष्य आहे, गडबड करून नाही चालत. पण मी या निर्णयावर का आलो? माझ्यापुढे पहिला प्रश्न होता की या निवडणुकीमध्ये जो पैशाचा खुळखुळा झाला आणि राज्याच्या तिजोरीवर भाकून भाऊ भाऊबीज साजरी केली, स्वतःच्या खिशातले पैसे कोणी दिले नाही, भाऊबीज करता आणि सरकारच्या व्यक्ती येऊन भाऊबीज करता आणि परत विचारता मिळाले का? माझं आठवण ठेवा. याचा अर्थ आठवण ठेवा, कशाची आठवण ठेवा? निवडणूक तोंडावर ठेवून तुम्ही योजना करायला हरकत नाही, आम्ही सुधारणा सुचू शकतो ना. अहो तुम्ही पासष्ट वर्षाच्या महिलेला काय दिलं, काय दिलं नाही, बाकीच्यांनी दिलं. आता त्याचे काय व्हायचे ते होईल, ते बघू आपण. पण मुद्दा कोणता आहे? मला भेटलेली कामगार स्त्री म्हणाली, बाबा आम्हाला तर वाटेला लावलं, काय नाही केलं, देवीचं घेतलं आणि देवीला वावडले. तुमच्या लक्षात, आपण मराठी माणसं आहोत. याचा अर्थ काय? याचा अर्थ काय? स्वतःच्या खिशात धक्का लागू दिलेला नाहीये. आणि मग आमचा आक्षेप कोणता आहे? सरकारने द्या, मागतोय आम्ही वेगळे, आम्ही मागतोय पेन्शन. मी म्हणतोय की या महाराष्ट्रात जन्मलेल्या मताचा अधिकार आहे ना, मला सन्मानाने मरण्याचा पण हक्क पाहिजे. आणि तो द्यायचा असेल तर आम्हाला पेन्शन द्या, आम्ही कष्ट केलेत, पेन्शन देत नाही. असे त्यांची बिलाही देतात. हा आणखी वेगळा मुद्दा आहे, तो जाऊया त्याच्याकडे. प्रश्न असा आहे, पैशाचा अफाट वापर, इतक्या गाड्या पकडल्या वेळ, कुठून आला पैसा? कुठून आला पैसा? मी एक शंका व्यक्त केली आहे, ज्या वेळेला हे घडलं त्याच वेळेला अमेरिकेच्या कोर्टाने अदानींना अटक करा म्हणून ऑर्डर काढली. आणि ती ऑर्डर अटकेची ऑर्डर आहे, गंमत घ्या. आणि ती ऑर्डर असताना अदानीला पकडायच्या ऐवजी आमचे पंतप्रधान जे अमेरिकेचे मित्र आहेत ते परदेशातून जाहीर करतात की आमचा पाठिंबा अदानी नाही. आणि अदानीने काय काय केलं, राऊतांनी सांगा होतं, माझं काही म्हणणं नाही. अदानींना एकच पाहिजे होतं की मला मुंबई पाहिजे, सगळे कारखाने सगळे पाहिजेत. आणि हे म्हणाले काही वाटेल झालं तरी होणार नाही. आणि त्यांनी काय केलं मग? त्यांनी काय केलं की नाही ते बघ, शोधत शोधा ना. आमचा हा आक्षेप आहे, निवडणुकीमध्ये परकीय शक्तींचा आणि अदानीसारख्या शक्तींचा वापर झाला, ही गोष्ट अत्यंत निंद्य आहे. ही गोष्ट लक्षात ठेवली, निंद्य आहे. आज मला भेटणार सगळेजण बोलतायत, पण त्या मुद्द्यावर कोणी बोलत नाही. अदानींचं कोणी नावही घेत नाही. मी दहा वेळा घेतो तर ते घेत नाही.
तेव्हा माझं म्हणणं आहे, ही माझ्यासारख्या वयस्क माणसाच्या मनाला लागते. कारण आम्ही आंदोलनातून पाहिलं, संयुक्त मराठा आंदोलनात आम्ही पाहिलं, गोव्याचं आंदोलन आम्ही पाहिलं, आणीबाणी विरुद्ध लढ्याचं आंदोलन आम्ही पाहिलं, मराठा विद्यापीठाचं आंदोलन आम्ही पाहिलं. असं नाही झालं. आज आवाज बंद करण्यासाठी काय चाललंय? तुम्ही सरकारच्या विरोधी काही बोला, राजद्रोह होईल. हे अजब आहे. आणि सरकारच्या विकास योजना पण त्यांचं म्हणणं आहे, एकच पक्ष एकच नेता, हे तत्वज्ञान त्यांना जनतेमध्ये न्यायचं आहे. आणि याचा प्रखर विरोध आपल्या आयुष्यात प्राण आपण केला पाहिजे, हे माझं मन मला सांगतं. मित्र, हे दोन प्रश्न झाल्यानंतर तिसरा प्रश्न आला. हा कशाचा कुळकुळ वाजला. तिसरा प्रश्न निवडणुकीमध्ये निवडणुकीमध्ये मला माझी पत्नी घेऊन गेली होती, सरकारची व्यवस्था होती, पण आता आमच्या आपल्याला असं आहे की आपण म्हातारपण मान्य कर, मी मान्य करत नाही की आपण म्हातारे झालो. त्यांनी व्यवस्था केली, म्हटलं नको, आम्ही तिथे येतो. गेलो, अंधारात असते, असं आतल्या बाजूला जाऊन हे करायचं होतं, त्या अंधारात मग जसं माझी पत्नीला परवानगी दिली, ती आली. मग ती म्हणाली, अहो आधी एकच बोट करा, हे असं नका करू, सगळ्या बोटांच्या तुमचे बोट जातील आणि घोटाळा होईल. असं झालं. मी म्हटलं अरे बाबा हे तर माझ्या झालं, बाकीच्यांचं काय होईल? शेवटी तिने माझं बोट धरलं आणि ते दाबलं. थोडं वेळ थांबून आवाज आवाज आला. मग माझ्या लक्षात आलं की माझं बोट दाबलं, आवाज तिकडे वाजला, पण नेमकं काय झालं? पूर्वीच्या बॅलेटमध्ये मध्ये मी मतपत्रिका असे, मी फुली मारलेली असे, आणि नंतर जेव्हा चौकशी केली तेव्हा कळतं ना मी कोणाला दिलं. उघडा उघड आहे. हे असं असताना हा काय प्रकार आहे? किंवा मुद्दा असा आहे की आम्ही तो मुद्दा तो एक मुद्दा घेतलेला आहे. तिसरा मुद्दा होता हे हिंदू मुस्लिम बटेंगे तो कटेंगे. अजब आहे, हा काय चाललाय प्रकार, काय चाललाय? आणि तुम्ही निवडणुका धर्मनिरपेक्ष नेणार आणि आमच्या प्रश्नांचं काय करायचं? वर्षानुवर्ष आम्ही अंगमेहनती कष्ट करायच्या बाबतीत मागणी करतोय की अरे माझ्या गरीब समाजाला पेन्शन द्या, मोलकरणीला पेन्शन द्या. मुंबईमध्ये पोट भरायला आलेली माणसं ती भांडवलदार नाही बांधली, ती मजूरच राहिली. या मजुरांना म्हातारपणी कसं जगायचं याचा विचार करा, द्या ना पेन्शन. आमची नोंदणी करा. दिल्लीपर्यंत गेलो, पायी गेलो, तो एवढं मी सांगत नाही. सगळ्यांना भेटलो ना, हे आता जे राहुल आहेत ते सगळ्यांना त्यांच्या आईला सगळ्यांना भेटलो. आणि सोनिया गांधींनी तर मला सांगितलं, सरळ सांगितलं मला, मैं आपके साथ हूँ, अगर मेरा सरकार कुछ करती है, मनमोहनांचं सरकार कुछ नहीं करेगा तो मैं आपके साथ हूँ. मी दीड वर्षानंतर त्यांना भेटायला गेलो, म्हणलं तुम्ही पुण्याच्या विमानतळावर मला कोणता शब्द दिला होता?
बाई पण सेन्सिटिव्ह होता. त्यांनी भराभरा मग कामगार मंत्र्याला बोलावून घेतलं. तुमच्या इथे कर्नाटकातले ते कामगार मंत्री होते खरगे, ऑस्कर फर्नांडिस होते. मुख्यमंत्री पंतप्रधानांना फोन केला, प्रणव मुखर्जी अर्थमंत्री होते त्यांना फोन केला, त्यांना सांगितलं आणि सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत आज संध्याकाळी बारापर्यंत ते झालं पाहिजे. ते जाऊ द्या, काय व्हायचं ते सगळं इतिहासात आहे, येईल ते येईल. माझं म्हणणं आहे या गोष्टी करण्याच्या ऐवजी तुम्ही निवडणुका आल्या की असं वातावरण निर्माण करायचं की ते प्रश्न लोकांनी बाजूला ठेवावेत आणि नदीच्या ह्याला घडावं. तर ही गोष्ट लागल्यामुळे त्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आणि बाकीच्या म्हणता ह्या गोष्टी आहेत, अनुषंगाने येणाऱ्या ह्या गोष्टी आहेत. आता प्रश्न आला उपोषणाचा मार्गच का काढला, का काढला? मला सांगा, ज्यावेळेला बाकीचे लोक धावतायत, तरुण मुलांचे बेकारी असल्या निवडणुकीमध्ये काम मिळालं, जरा हे करायचं, डांगणी करायचं, जरा जमलं, सगळेच तशी करतात असं नाही, ते जाऊ द्या. पण माझं म्हण माझं मला वाटलं की लोकांची, तरुण मुलांची सर्वांची फसवणूक चालली आहे, शेतकऱ्याची फसवणूक चालली आहे, तरुणांची फसवणूक, तात्पुरते म्हणजे खूप वेळा वाढेल, पुढं काय, पुढं काय? एक पक्ष एक नेता, यांच्या यांच्या जाहीरनाम्यात आहे एक पक्ष. तुम्हाला हे मान्य आहे? जरा बोला ना. नसेल तर मग ते ते सारखं म्हणतात आम्हाला ते करायचे, म्हणून ते काय म्हणतात, लोकसभेमध्ये मी येणार नाही, हजेरी लावणार नाही, तुम्ही काही बडबडा, इतकंच नाही तर माझ्याकडे तर तुमचा आवाज बंद करेन. आणि आज काय चाललंय लोकसभेत? सकाळी अकरा वाजता जमतात आणि थोड्या वेळाने जाहीर करतात की आज बरखास्त. अडाणीचं नाव घ्यायचं नाही. अडाणीच्या बद्दलची चर्चा मी जो प्रश्न उपस्थित केला, स्वतःची अटक टाळण्यासाठी, त्यांची आर्थिक जगतात गेलेली पत सावरण्यासाठी त्यांची जी धडपड झाली आहे, विलक्षण धडपड. अरे कोण बोलतोय पाठीमागे? ए लोकसभेमध्ये चर्चा होऊ द्यायची नाही. आणि उद्या त्याचा परिणाम काय झालाय? अमेरिकेमध्ये नवा अध्यक्ष येतोय, त्याने जाहीर केलं की इथून पुढे भारतीय माल जो तिकडे जाईल त्याच्यावरती जकात वाढवली जाईल. इकडचे सगळे भांडवलदार हादरले, त्यांच्या शेअरची किंमत ढासळली आहे. ए कोण बोलतोय तिकडे? अरे जरा थोडं जरा प्लीज जरा जरा बाई जरा तुम्ही
अरे बाजूला या ना सगळे, राईट साईड स्टेजच्या डाव्या बाजूचे बाजूला या ना सगळे,
नाही असू द्या, नाही मला ते काय थोडा डिस्टर्बन्स होते हे वाटतं.
बाजूला या सगळे.
पुढे याची घाई करू नका, ऐका ना, ऐकायचं काम करा. इथे तर पुढे चाललं नाही असं काय, तर जाऊ द्या. आता पंतप्रधान तुम्हाला मला विचारायचं आहे, माझी शंका अदानीबद्दल आहे आणि लोकशाहीचा मतदार म्हणून शंका व्यक्त करणं हा माझा हक्क आहे, तो मी बद्दल राहणार नाही. तुम्ही माझा आवाज अडवता कामा नये, तुम्ही उत्तर देणार नाही. लोकसभेमध्ये त्या प्रश्नावर चर्चा, अदानी प्रश्नावर चर्चा बंद का बाबा? हा काय प्रकार आहे? अदानीचा तुमचा काय संबंध आहे कळला पाहिजे. अदानीने मुंबई काबीज करायची आहे, अदानीने सगळी दुनिया काबीज करायची आहे. त्यांच्या शेअरचे भाव ढासळले सगळे, चर्चा नाही. आज सकाळपासून सर्व माणसं भेटायला येत आहेत, पण ती माणसं अदानी प्रकरण या प्रकरणावर एक शब्द बोलले नव्हते. या प्रश्नावर ते एक शब्द बोलले नाहीत. त्यांनी तो प्रश्न आमच्या कॉलेजमधली मुलं करतात, बारा पैकी आठ प्रश्न सोडवायचे, त्यातले आठ प्रश्नांना उत्तर दिली आणि चार प्रश्न ऑप्शनमध्ये टाकून दिले.
त्या सागरला सांग पियुष कॅमेरा ऍडजस्ट करायला. पियुषा,
त्यांनी हा प्रश्न ऑप्शनमध्ये टाकला. निवडणुकीच्या याबद्दल अजित पवारांनी भर भरपूर उत्तर दिलं, पण मी त्यांना सांगितलं ठीक आहे, सर्वोच्च न्यायालयाने निवडणुकीच्या मतदान दिलाय निर्णय, पण हा प्रश्न मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय की आपण प्रयत्न करून यातला फॉड, या ठिकाणी अनेक मंडळी आलेली आहेत, अनेक मंडळी आले आहेत, विश्वंभर चौधरी आहेत, म्हणजे ते वकील साहेब आहेत.
पियुषा, अरे किती वेळा ट्रायपॉड लावतो, थोडा खाली घे ना ट्रायपॉड.
मी त्यांना सांगेन आपलं हे काम आहे की ते सिद्ध करून दाखवणं.
हे ट्रायपॉड खाली घे ना तुझा.
विरोधी पक्षांची जबाबदारी आहे, नुसता आरोप नका करू. राज्यावर आलं की पाठिंबा असं असं ते जे म्हणतात त्यांना वाव मिळतो. आपण ते काम करूया, ते काम करूया.
अरे ट्रायपॉड खाली घे ना तुझा.
दुसरं, जी भारतीय संविधान आहे या संविधानातील जी उद्दिष्ट आहेत,
हॅलो, ट्रायपॉड घे ना खाली तुझा.
काय सांगितलं ज्योतिबा फुल्यांनी? त्यांनी सत्यमेव जयते सांगितलं, प्रार्थनाही सांगितली, ती प्रार्थना तर कोणी म्हणत नाही, परंतु घटनेची मूल्य जे असतात ते म्हणतात आम्हाला घटना मान्य नाही, आम्हाला घटना मान्य नाही.
अरे कि, किती वेळा चेंज करते तू? एकदा इकडे लावला, एकदा तिकडे, किती वेळा चेंज करते? इथे होता, इकडे होता, परत. फोटोग्राफर मागे सरका सगळे,
अरे माझं म्हणणं आहे, मला थोडक्यात बोलावं लागणार आहे आणि मी जरा थांबतोय, मला मला हे मान्य नाही, मी त्यांची क्षमा मागतो, पण जरा खुलासा व्हावा म्हणून मी तुला सांगतो.
एक मिनिट खाली बसा सगळे, सगळे बाजूला या. अरे खाली घे ना थोडा ट्रायपॉड यार, थोडा खाली घे ना. आ त्यांना सांगा ना, नाही तर इथे या तुम्ही, मी तिथे जातो. तिथे लावला, परत परत इकडे लावला.
तेव्हा हे जे महाराष्ट्रात झालेले म्हणजे जे प्रकरण आहे ते प्रकरण पैशात वाजायला खुळखुळा, हे अदानी प्रकरण, नंतर हे निवडणुकीतलं निवडणुकीमध्ये जे चालते गडबड, या गडबडीबद्दल झाले उपस्थित झालेले प्रश्न आणि बाकीचे सुद्धा हे बटंगे तो कट कटंगे वगैरे जे काही सगळे आहे असे अनेक प्रश्न ओळीने आलेले आहेत.
अरे टेबल आता कुठं ठेवला, टेबल कुठं ठेवला?
मी उद्धवजी तुमचा माझा जास्त परिचय नाही, आयुष्य आता चौदा पंच्याण्णव चाललंय, परंतु मला माझ्या आयुष्यात अनेक चळवळींच्या मध्ये मी भाग घेतला, पण आज मला जो अनुभव येतोय, काल दोन दिवस जो अनुभव येतोय, हा अनुभव आयुष्यात आला नाही. इतक्या मोठ्या संख्येने लोक येत आहेत. मी एक सामान्य माणूस आहे, अगदी सामान्य माणूस आहे, पण आज गेल्यावर क्लिक झालं म्हणजे ज्याला म्हणतात तसं व्हावं झालं. तुम्ही आता आग्रह केलेला आहे यांनी, आता यांचं काय सांगू मी, एक वेळा मला शिवाय बसलेले आहेत. <laughs> तेव्हा जरा वातावरण केली, आज भात बातमी जोरात आहे, तिथं काय आहे. माझं म्हणणं आहे चांगलं झालं, खेळीमेळी व्हावं, खेळीमेळी व्हावं, आपले मतभेद आहेत ठीक आहे, पण खेळीमेळी व्हावं. परंतु कुठल्याही स्वरूपात कुठल्याही स्वरूपात भारत मातेला जागा लागू द्यायचं काय? अरे आवाज कमी काय तिकडे काय? भारत माता की, भारत माता की, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, हम सब, हम सब, हम सब. उद्धवजी, शेवटी एवढंच तुम्हाला सांगतो, या सगळ्या वातावरणात हिंदुत्वाबद्दलच्या चर्चेमध्ये तुम्ही जे स्पष्टपणे सांगितलं मला फार आवडलं की तुमची हिंदुत्वाची व्याख्या आणि आमची व्याख्या वेगळी आहे. थोडासा रिस्क आहे असं बोलण्यामध्ये. अरे ते आता आता एवढं बोलल्यानंतर पुढचं येतं ना सगळं. तुला शेंदीर जानवं सारखं दिसतो, तू सदाशिव पेठेत राहतो त्यामुळे.
अरे खाली बस ना शिवाजी यार, खुर्चीवर बसलाय तिथे.
बरं असंच चालेल चालतं. तर हेच सांगितलं पाहिजे. दुसरं असं आहे की तुम्ही राजकारण करतात, आघाडी करता, सगळं करतात, परंतु माझं म्हणणं आहे माझ्यासारखा मनुष्य थोडंसं अलिप्त आहे, परंतु मी व्यापक जनतेबरोबर आहे. माझा तो दावा आहे, ज्या जनतेला आवाज नाही त्या जनतेबरोबर मी आहे. हा थांब देतो, देतो देतो, अरे जरा थांबा झालंय. अरे हो मला कळतंय जरा, माझं लक्ष आहे ना, जरा त्यांना थोडंसं उशीर झाला तर ते रागवणार, तुम्ही का गडबड करता यात? असं असं नाही, असं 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 आहे. ठीक आहे, ठीक आहे, मी थांबतो जरा. तर माझं म्हणणं आहे की हे प्रश्न मांडले आहेत.
अहो खुर्ची सोडा ना तुम्ही, खाली बसा ना. खाली बसा ना तुम्ही.
जरा सभेने ज्योतिराव फुल्यांच्या गाण्याच्या दोन ओळी माझ्याबरोबर म्हणाव्या आहेत. सत्य सर्वांचे आदि घर, सर्व धर्मांचे माहेर, जगा माझी सुख सारे, खास सत्याची ती पोरे, सत्य सर्वांचे आदि घर, सर्व धर्मांचे माहेर, सत्य सुखाला आधार, बाकी सर्व अंधकार, आहे सत्याचा बाजोर, काडी भंडाचा तो नीर, सत्य सर्वांचे आदि घर, सर्व धर्मांचे माहेर, सत्य आहे ज्याचे मूळ, करी धूर्तांची बाराळ, बळ सत्याचे पाहुणे, बहुरूपी जळे मनी, सत्य सर्वांचे आदि घर, सर्व धर्मांचे माहेर, खरे सुख नटा नोहे, सत्य ईशा वज्रूप आहे, ज्योती प्रार्थी सर्व लोका, व्यर्थ तंबा पेटवू नका, सत्य सर्वांचे आदि घर, सर्व धर्मांचे माहेर, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते. बाबा बंद बंद. धन्यवाद. मी देतो.
नाही नाही, उद्धव.